गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. तारदाळ तालुका हातकणंगले येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणास समर्थन देण्यासाठी तारदाळमधील सकल मराठा समाजाच्या वतीने गाव बंद ठेवून आपला पाठिंबा दर्शवला. तर पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे व शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या हस्ते सकल मराठा समाज यांच्या वतीने उपोषणकर्ते विकास खोत यांना लिंबू सरबत देऊन उपोषण स्थगित करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्या अंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी तारदाळमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे विकास खोत यांचं उपोषण सुरू होतं. या उपोषणास गावातील सर्वच समाज घटकांनी पाठिंबा दिला होता. उपोषणाच्या आजच्या चौथ्या दिवशी सकल मराठा समाजाच्या वतीने गाव बंदची हाक देण्यात आली होती. या अनुषंगाने बुधवारी सकाळपासून आठवडी बाजारसोबतच शाळा, महाविद्यालय, व्यावसायिक सहकारी संस्था यांनी आपले व्यवहार बंद ठेवून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी शहापूर पोलीस ठाणे यांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एम मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.